तुमच्यावरती रेप करणार आहे. तुम्हाला माझं रेप करणं आवडेल ना?
हाव, त्यांना आवडेल तुमचा रेप, पण थोडा बागे बागे करणार ना.
अरे साला, रॅप रॅप आवडेल का?
हा
रॅप आवडेल आता तू रॅप म्हणताई गाणं जोडीला रे तो तीवर.
हा बरं.
हा
मॅडम, मी तुमच्यासाठी एक मराठीमध्ये रॅप तयार केला आहे.
हा चालेल.
तुम्हाला तो खूप आवडेल.
हो.
ऐका हा.
हो. हा मराठीमध्ये
यस यस, मराठीमध्ये.
पहिले इंग्लिश रेप ऐकला होता मी, आता तो मराठी म्हणला तो तर नाही.
हा? कोणता?
तात्या सोडा, तात्या सोडा.
त्याला तात्या सोडा कोण ना, रॅप रॅप म्हणा ना तू ऐकत नाही ना रॅप कसा आहे तर
अरे अप्पा हा
ऐका मॅडम.
सांगा.
Shut up.
Shut out.
Out.
हा नाही झाला आउट.
मॅडम
बोला.
ऐका.
सांगा.
तेरी छूत तेरी छूत तेरी
त्याला रेपना अर्थ समजलं का?
असं म्हणला ना तेरी चू
काय बोला ते बोला हो
तेरी छूत तेरी छूत तेरी चूड़ियों की खन खन से मेरा लन मेरा मेरा लंदन जाना छोड़ दिया. तेरी का तेरी का तेरी का ने जो तोड़ दिया.
मेरा लो मेरा लो मेरा लोटा उसमें डूब गया.
साला तू एवढा ऐकूया करी करी रेप तयार करा ना तुला लोटाना दूध मग काय का आम्ही.
अरे त्या बाईकडे दूध लेवायला गई तुम्ही.
हा
हा तिना बाल्टी मामाना लोटा डूब गया.
I can understand your feeling. She also understand your feeling.
लोटा उसमें.
She can understand your feelings.
हा
We all can understand your feelings.
बराबर.
हा
हा फॉरेनरना सांगताय ना तुम्ही अंडरपॅन्ट घाली आलाय का नाही?
अंडरपॅन्ट नाही, understand. Please you may go now. Okay.
हा, ओके, उधर.
Go there.
हो हो.
जा तुम्ही. बाई ना साला कठीण काम रास साला भोसडी ना. यांसाठी सांगस मी शिकेले आलं पाहिजे.
हा.
आता तू जर थोडंफार शिकेल ना आता तर तो काय बोले ना तुला समजता का नाही?
हा.
कि- कितला मस्त बोलला तो.
मग मग वा.
मॅडम, तुम्हाला पाहून माझ्या मनात
हा, लय मोठं झालं.
आनंद झाला.
हा.
परत मॅडम, अरे आपण मानपान मानपान कितला दिला आता.
हा. मग मग जवायला जाऊ.
चला आपण जेवायला जाऊ.
हा.
बरोबर.
हा.
त्यातल्या त्यात त्याने बाईनं कितली स्तुती करी.
मग मग
बायवर कितला खतरनाक, बायवर कितला खतरनाक
हा चढला.
करा, रॅप करा.
रेप करा. हा.
आता बायला आपण बोलून हा
आणि पाहिलं काय काढलं जांगे.
वांगा बटाटा आणि बाई हो सर.
हा. हा.
बाई नमस्कार.
नमस्कार.
बाई, या ठिकाणी आलो, तुमचा तमाशा आमच्या गावाला घेऊन जायचा आहे. तुमच्या तमाशाचं नाव काय सांगितलं?
मास्टर क्रांती सोनवणे जळगावकर यांचा लोकनाट्य तमाशा मंडळ.
वा, मास्टर क्रांती सोनवणे जळगावकर यांचा लोकनाट्य तमाशा मंडळ. बाई, आम्ही तुमचा तमाशा आमच्या गावाला घेऊन जाणार ही गोष्ट निश्चित. बरोबर आहे का नाही?
हो.
पैशांचं बोलणं करून घेऊ का?
हा, मग हा, बापरे, तुम्ही मी करतो ना.
हा, तू कर बोलले मग.
मग हा. बाई, व्यवहार कसा झाला पाहिजे?
हा. एका झटक्यात, पानसटपणा करायचा नाही.
एका फटक्यात. तुम्हाला कसं काय माहिती झालं आमचं पंच झालं? पंचटपणा.
एकाच शब्दात रुबाब.
हो हो. आपल्या गावात बाप पाहायचं आहे.
हो.
आता टरार लेंड्या टाकतील ते आपल्याला. काय बसा रे. नाही हो. आप्पा आता ते खाली बसा ना. खाली, हा, खाली बसा, खाली बसा. बोला, खाली खाली. मग मग
तुम्ही बोलायला बसले का आगाल बसले नीट बसा.
पुढे सरकार रे पाय भरीन ना.
काय हो?
हा.
हे सगळे बसले, हे कोण आहे तुमचे वाले?
बापरे, ते ते आमचे मालक, गावाचे मेन पुढारी.
हा, ते मालक आहे का तुमचे वाले?
हा.
ते बसले नाही ना अजून.
बसले ना.
Oh Miss Rohini, I can't sit like this place.
हा, पाहिले का केड समजला अशी.
फक्त रोहिणी समजलं.
फक्त रोहिणी.
हो.
अ मिस रोहिणी, I गांड.
मी सांगस रे दादा, I can't sit like this place.
हो.
अशा विचित्र जागेवरती मी बसू शकत नाही.
हा, I can't sit like display, no चित्र जागा, नो बेठिंग.
का बसू शकत नाही?
त्यांच्या गाडीला गांडफोड झालाय.